यानंतर एक breaking news आहे नवी मुंबईतून. कारच्या श्रीमंतीमध्ये नवी मुंबई तिसऱ्या क्रमांकावरती आहे. मुंबई पुण्यानंतर आता नवी मुंबईचाही क्रमांक या ठिकाणी लागल्याचं आपण बघतोय. सदुसष्ट टक्के नवी मुंबईकरांकडे चार चाकी कार आहे. म्हणजे नवी मुंबई महापालिकेकडून I I टीच्या माध्यमातून सर्वे करण्यात आला आणि I T पार्कमुळे नवी मुंबईचा आर्थिक दर्जा देखील वाढला असल्याचं या सर्वेत म्हणण्यात आलं. I T पार्कमुळे कार खरेदीतही वाढ झाली आहे. विनय, नेमकी कोणकोणती कारणं आहेत? जसं आपण बघतोय की आता मुंबई पुण्याच्या पाठोपाठ तिसऱ्या क्रमांकावरती स्वतःची चारचाकी असण्याच्या बाबतीत तिसरा क्रमांक नवी मुंबईचा लागलेला आहे. एकूणच नवी मुंबईकरांची क्रयशक्ती वाढली आहे की याला इतर देखील कारण आहेत?
नाही विशाल, ज्या ज्या पद्धतीने नवी मुंबईमध्ये एक प्लॅनिंग सिटी नवी मुंबई शहर होतं, सिडकोने ज्या पद्धतीने उभारणी केली होती, हा प्लॅन असताना देखील नवी मुंबईमध्ये जी वाहतूक कोंडी व्हायला सुरुवात झालेली आहे आणि याच्यामुळे भेडसावणारे जे प्रश्न होते यासाठी नवी मुंबई महापालिका आयुक्त डॉक्टर रामास्वामी यांनी एक सर्वे घेतला. I I टीच्या माध्यमातून हा सर्वे करण्यात आला की याला वेगवेगळी कारणं काय आहेत, तर त्यामध्ये ही सगळी माहिती समोर आलेली आहे आणि त्यामध्ये माहितीच्या अनुषंगाने जर पाहिलं गेलं तर सदुसष्ट टक्के नवी मुंबईकरांकडे फोर व्हीलर आहेत, तर ब्याऐंशी टक्के लोकांकडे टू व्हीलर गाड्या आहेत. आणखीन एक सगळ्यात महत्त्वाचा खूप डीपली सर्वे हा हा करण्यात आला, त्यामध्ये वन बेडरूम हॉल किचनची जी घरं आहेत त्यांच्याकडे तेहतीस टक्के वाहन आहेत चार चाकी, तर टू बेडरूम हॉल किचनची जी रूम आहे त्यांच्याकडे सत्तर टक्के त्या लोकांकडे फोर व्हीलर गाडी आहेत. आणखीन एक सगळ्यात महत्त्वाचं की टू बेडरूम हॉल वरच्या किचन ची जी घरं आहेत त्यांच्याकडे एकशे पंचेचाळीस टक्केची घरं निघाली.
बरोबर,
म्हणजे ही सगळी जी परिस्थिती पाहिली तर सगळ्यात मुंबई नंतर पुणे ही नक्कीच मुंबई पुणे शहर नवी मुंबईपेक्षा तुलनेत खूप मोठ्या प्रमाणात आहे त्यांची.
मोठ्या प्रमाणात ते वाढताना दिसतंय आणि त्याचा आर्थिक दर्जा देखील समोर आल्याचं आहे, आकडेवारीतनं समोर आल्याचं दिसून येते. धन्यवाद विनय या सगळ्या तपशिलाबद्दल.